नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक नऊ वाचनाचे वेड या पाठाविषयी माहिती आपण अभ्यासणार आहोत. या पाठाच्या ज्या ले लेखिका आहेत त्यांचं नाव आहे आशा पाटील. आपण थोडक्यात पाठाचा परिचय घेऊया. या पाठामध्ये बघा, वाचनामुळे आपल्याला खूप फायदे होतात. वाचनासारखा दुसरा छंद नाही, म्हणूनच म्हटले आहे वाचाल तर वाचाल. या वाचनाचे महत्त्व सोनालीच्या आईला चांगले ठाऊक होते. आपल्या मुलीनेही असे अवांतर वाचन करावे असे सोनालीच्या आईला वाटते. त्यासाठी सोनालीची आई एक युक्ती करते. ती युक्ती कशी सफल होते ते आपल्याला वाचनाचे वेड या पाठात लेखिका आशा पाटील यांनी आपल्याला इथे दाखवून दिले आहे. ओके, या पाठामध्ये पहा, ज्या लेखिका आहेत आशा पाटील, त्यांचा जन्म आहे एकोणीसशे शहात्तरचा. विविध वृत्तपत्रे व मासिकातून मासिकांमधून त्यांनी लेखन केलेलं आहे. आता या पाठामध्ये सोनालीने अवांतर वाचन करावे यासाठी तिच्या आईने केलेली युक्ती कशी सफल झाली याचे वर्णन लेखिकेने प्रस्तुत पाठात केले आहे. या पाठामध्ये सोनाली नावाची मुलगी आहे आणि तिची आई. मग त्या सोनालीला वाचनाचे वेड नसतं, म्हणजे तिला वाचायला आवडत नसतं, पण तिच्या आईला वाटत असतं की सोनालीने वाचावं. अवांतर म्हणजेच की इतर पुस्तकं, जे पाठ्यपुस्तकं आहेत तुमची अभ्यासाची, त्या पुस्तकांना सोडून इतर जी काही आणखीन कथेची पुस्तकं असतील तर ती सगळी वाचावी असं त्या सोनालीच्या आईला वाटत असतं, पण सोनालीला ते आवडत नसतं. म्हणून इथं सोनालीची आई एक युक्ती करते आणि ती युक्ती कशी पूर्णत्वास जाते, सक्सेस होते, सफल होते ते या पाठामध्ये लेखिकेने सांगितलेलं आहे. तर आपण पाठाला सुरुवात करूया. आजकालच्या मुलांना वाचन म्हणजे कंटाळवाणी गोष्ट वाटते. म्हणजेच जी काही आजकालची जी मुलं आहेत त्यांना वाचन वाचायला आवडत नाही, तर ती गोष्ट कंटाळवाणी वाटते. कारण बघा, टी व्ही, व्हिडिओ गेम्स आणि कॉम्प्यु कॉम्प्युटर, मोबाईल या सर्वांशी त्यांची मैत्री पक्की झाली आहे. कारण बघा, आता घरामध्ये टी व्ही असतो, व्हिडिओ गेम्स असतात खेळण्यासाठी, कॉम्प्युटर असतं, मोबाईल असतं आणि मग याच्यामध्ये तुम्हाला ते ऐकायला पाहायला मिळतं. म्हणूनच वाचन म्हणजे ही कंटाळवाणी वाटते. त्यापेक्षा मग आपल्याला टी व्ही पाहायला बरं वाटतं, व्हिडिओवरती गेम्स खेळायला खूप मज्जा येते, कॉम्प्युटरवरती पण पेंट करता येतं, आणखीन विविध कार्यक्रम तुम्ही त्याच्यावर पाहू शकता, प्रोग्राम्स असतात ते तुम्ही करता. मग मोबाईलवरती पण एक बटन दाबताच तुम्हाला सगळं काही अगदी मनोरंजनात्मक तुम्हाला तिकडे मिळतं. म्हणून आपल्याला वाचन हे कंटाळवाणं वाटत असतं. या सर्वाशी या सर्वांशी त्यांची मैत्री पक्की झाली आहे. मग या आजकालच्या मुलांची जी मैत्री आहे ती कोणासोबत पक्की झालेली आहे? T V, video games, computer, mobile यांच्याशी. ओके. खरे तर सोनालीलाही पाठ्यपुस्तकांव्यतिरिक्त इतर पुस्तकं वाचनाची बिलकुल आवड नव्हती. म्हणजे जी काही पाठ्यपुस्तकं जी आता तुम्ही अभ्यासत आहात ना, शाळेची जी पुस्तकं आहेत ती पाठ्यपुस्तकं, मग त्याच्या व्यतिरिक्त इतर पुस्तके वाचनाची सोनालीला बिलकुल आवड नव्हती. म्हणजे अजिबातच आवडतच नव्हतं तिला, बिलकुल आवड त्याच्यामध्ये नव्हती. तिची आई आणि मोठ्या भावाला मात्र आवड नव्हे तर वाच वाचनाचे वेडच होते. आणि मग त्यांच्या घरामध्ये जी तिची आई आहे, तिची आई आणि तिचा मोठा भाऊ यांना मात्र काय होतं की वाचनाचं खूप वेडच होतं, त्यांना खूप आवडायचं वाचायला. मग तिच्या आईने बऱ्याच वेळा वाचनाकडे तिचे मन वळवण्याचा प्रयत्न केला आणि मग सोनालीने सुद्धा वाचावं असं तिच्या आईला वाटत होतं, म्हणून तिने ती तिच्या वाचनासाठी म्हणजे तिचं तिला वाचनामध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून तिच्या आईने खूप प्रयत्न केले, तिचं मन वळवण्याचा प्रयत्न आईने केला. आपल्या अभ्यासाशिवाय दररोज किमान दोन पाने अवांतर वाचावीत असे तिचे मत होते. आणि मग तिच्या आईला असं वाटायचं की इतर जी जादा पुस्तकं आहेत पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त किंवा आपल्या अभ्यासाशिवाय किमान दोन तरी पाने अवांतर वाचावीत असं तिला वाटत होते, असे तिचे एक मत होते. खूप प्रयत्न करूनही सोनालीला अवांतर वाचनासाठी प्रवृत्त करण्याकरता आईला यश येत नव्हते. आणि मग आईने अशा अनेक खूप प्रयत्न केलेले होते, पण तरीसुद्धा सोनालीला अवांतर वाचनासाठी प्रवृत्त करण्यासाठी, तिला ते भाग पाडण्यासाठी म्हणजे वाचावं तिनं, वाचायला प्रवृत्त व्हावं यासाठी प्रयत्न करूनसुद्धा आईला ते यश येत नव्हते. मग आता दुसरा जो परिच्छेद आहे तो पहा. एकदा सुट्टीमध्ये तिच्या आईने एक गोष्टीचे पुस्तक तिच्या हातात दिले आणि तिला सांगितले, सोनाली, मला एका शाळेत पाहुणी म्हणून बोलावलं आहे. तिथे मुलांना मी एक गोष्ट सांगणार आहे. मला खूप काही गोष्टी माहीत आहेत, पण कोणती गो गोष्ट सांगू ते समजेना. त्या पुस्तकातली एक गोष्ट सांगावी, सॉरी या पुस्तकातली एक गोष्ट सांगावी असं वाटतंय. तू यातली एक छानशी गोष्ट मला निवडून दे, मी तीच गोष्ट शाळेत सांगेन. मग एकदा आई काय करते की सुट्टीमध्ये तिच्या आईने एक गोष्टीचं पुस्तक आणलं होतं आणि ते तिच्या हातात ठेवलं आणि ती तिला म्हणाली, सोनालीला म्हणाली की सोनाली, तू काय कर, मला ना शाळेत पाहुणी म्हणून बोलावलेलं आहे. जसं की आपल्या शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम वगैरे असला की आपण गेस्ट बोलावतो, म्हणजे पाहुणे बोलावतो कार्यक्रमासाठी, तसं सोनालीच्या आईला एका शाळेमध्ये पाहुणी म्हणून बोलावलेलं आहे असं ती सांगते. तिथे मुलांना मी एक गोष्ट सांगणार आहे आणि मग पाहुणी म्हणून गेल्यानंतर जे भाषण वगैरे असतं त्याच्यामध्ये एक मुलांना गोष्ट सांगणार आहे. मला खूप काही गोष्टी माहीत आहेत, पण कोणती गोष्ट सांगू हे समजेना. म्हणजे मला माहीत आहे की खूप गोष्टी माहीत आहेत, पण कोणती सांगावी हे मला आता समजत नाही आहे. तर या पस या पुस्तकातली एक गोष्ट सांगावी असं वाटतंय. म्हणजे जे पुस्तक आहे आता आणून दिलेलं त्या पुस्तकातली एक गोष्ट सांगावं असं मला वाटतंय. तू यातली एक छानशी गोष्ट मला निवडून दे, म्हणजे त्या पुस्तकामधली एक एक छानशी गोष्ट निवडून दे असं आई सोनालीला म्हणते. मी तीच गोष्ट शाळेत सांगेन, म्हणजे जी सोनाली निवडून देईल तीच गोष्ट शाळेत सांगेन असं ती सोनालीला म्हणते. आता तिसरा जो परिच्छेद आहे तो बघा. आईला मदत म्हटल्यावर सोनालीला शाळेत बाईंनी सांगितलेले आठवले. आपण सर्वांना मदत केली पाहिजे. या मदत या मदतीची सुरुवात घरापासून करा. मदत करण्याने आपल्याला तर आनंद होतोच, पण दुसऱ्यांचा आनंद हा आपल्याला समाधान देऊन जातो. जे इथं जेव्हा आई सोनालीला गोष्ट निवडून दे म्हणते त्या पुस्तकातली वाचून, मग त्यावेळेस सोनालीला आठवतं की आईला मदत म्हटल्यानंतर सोनालीला लगेच ते शाळेत त्यांच्या बाईने, म्हणजे त्याच्या जे काही टीचर आहेत त्यांनी सांगितलेलं तिला आठवतं. त्यांनी काय सांगितलेलं असतं की आपण सर्वांना मदत केली पाहिजे, म्हणजे सगळ्यांनाच आपण मदत केली पाहिजे. या मदतीची सुरुवात घरापासून करा, म्हणजे आपण मदत करण्यासाठी बाहेरच गेलं पाहिजे असं नाही, तर सुरुवात कुठून केली पाहिजे, तर आपल्या घरापासूनच सुरुवात केली पाहिजे. मदत करण्याने आपल्याला तर आनंद होतोच, मग ज्यावेळेस आपण मदत करतो त्यावेळेस आपल्याला इतरांना आपण मदत केली त्यामुळं आपल्याला आनंद होतोच, पण दुसऱ्यांचा आनंद हा आपल्याला समाधान देऊन जातो. ज्यावेळेस आपण इतरांना मदत करतो आणि त्या मदतीमुळं जो इतरांना आनंद होतो त्यामुळं आपल्याला समाधान वाटतं. ओके. तुम्ही घरी किंवा इतर ठिकाणी कोणकोणती मदत करता त्याची नोंद ठेवा आणि ती दर शनिवारी दाखवा. आता इथं बाईंनी सांगितलेलं असतं की तुम्ही घरात किंवा इतर ठिकाणी जी कोणकोणती मदत केलेली आहे कोणाकोणाला करता, मग त्याची नोंद ठेवा. नोंद म्हणजे टाचण लिहून ठेवणे, ती ठेवा आणि दर शनिवारी दाखवा असं त्यांच्या बाईंनी शाळेमध्ये सांगितलेलं असतं.
आता चौथा परिच्छेद बघा. सोनालीने आत्तापर्यंत बऱ्याच नोंदी वहीत केल्या होत्या. आईला मदत ही एक नवीन नोंद होईल. बाई देखील सगळ्यांसमोर आपले कौतुक करतील, शाबासकी देतील या विचाराने तिने पटकन हो म्हणून आईच्या हातातले पुस्तक घेतले. आता इथं सोनालीने म्हणजे त्यांच्या बाईने सांगितल्याप्रमाणे ते विद्यार्थी इतरांना मदत करत आणि कोणाकोणाला मदत केली आहे, कुठे केली आहे त्याच्या नोंदी ठेवत असत. आणि मग सोनालीने आत्तापर्यंत बऱ्याच नोंदी वहीमध्ये केल्या होत्या. मग त्याच्यामध्ये त्या नोंदींमध्येच आईला केलेली मदत जी आहे, आईला मदत ही एक नवीन नोंद होईल आणि बाई देखील सगळ्यांसमोर आपले कौतुक करतील, वाहवा करतील. ओके, आणि शाबासकीसुद्धा देतील या विचाराने तिने पटकन हो म्हटले. मग त्या विचाराने तिने पटकन हो म्हटले. आणि त्याच्यानंतर बघा, आईच्या हातातले पुस्तक तिने घेतले. पुढचा जो परिच्छेद आहे, सोनालीच्या आईने तिला दिलेल्या पुस्तकात छोट्या छोट्या कथा होत्या. नुसत्या कथांची नावे वाचून कोणती कथा निवडावी हे तिला कळेना. आता जे पुस्तक आईने दिलं होतं त्याच्यामध्ये छोट्या छोट्या कथा होत्या. मग त्या नुसत्या कथांची नावं वाचून कोणती कथा निवडावी हे तिला कळेना. शेवटी तिने नाईलाजाने, म्हणजे आता तिला वाचनाची तर आवड नव्हतीच, पण तिला मदत करायची होती आईला आणि मग तिच्याकडे काही पर्यायच नव्हता. मग त्यामुळं तिनं नाईलाजाने आणि त्या कथेच्या नावावरून पण तिला कळेना, म्हणून तिने नाईलाजाने एक एक करून जवळजवळ दहा कथा वाचल्या. मग तिने एक एक कथा वाचत वाचत असं करत तिने दहा कथा वाचल्या. अवघ्या एक दीड तासात सारे पुस्तक वाचून झाले. आणि मग अवघ्या एक दीड तासामध्ये तिचं ते पूर्ण पुस्तक कथेचं वाचून झालं, ज्या गोष्टी होत्या त्या पुस्तकामध्ये. खरे तर प्रथम तिला हे फारच कंटाळवाणे वाटले होते, पण जशी जशी ती पुस्तकातल्या कथा वाचू लागली तस तशी तिला पुढची कथा काय आहे, त्यात काय लिहिले आहे याविषयी उत्सुकता वाटू लागली. आणि मग ज्यावेळेस तिला जे क पुस्तक दिलं होतं कथेचं वाचायला, निवडायला कथा त्याच्यातून, मग त्यावेळेस ते सुरुवातीला तिला ते कथा वाचत असताना कंटाळवाणा तर तिला कंटाळवाणं तर वाटत होतं, पण जसं जसं तिनं त्या पुस्तकातल्या कथा वाचायला सुरुवात केली आणि एकानंतर एक कथा वाचत गेली तर पुढच्या कथेमध्ये काय असेल काय असेल म्हणून उत्सुकता, कुतूहल, आतुरता. उत्सुकता या शब्दाचा अर्थ आहे कुतूहल, आतुरता. मग तिला पुढच्या गोष्टीमध्ये काय असेल काय असेल असं करत तिला त्याच्यामध्ये उत्सुकता वाटू लागली आणि त्यानंतर तिने पुस्तक केव्हा संपवले हे तिलाच कळले नाही. आणि मग त्यामुळं त्या कुतूहलामुळं तिला कधी आपण पूर्ण पुस्तक वाचलं हे सुद्धा कळलं नाही. त्याच्यानंतर पुढचा परिच्छेद आहे, कथा तर सगळ्याच आवडल्या, त्यातली कोणती निवडावी हे समजेना. आता कथा तर तिला त्या सगळ्याच आवडल्या होत्या, पण त्यातली कोणती निवडावी हे तिला समजेना. ती आईकडे गेली व आपल्या ती आईकडे गेली व आपल्या समोरील समस्या सांगितली. आणि मग तिने त्या सगळ्या कथा वाचल्या, सगळ्या कथा तिला आवडल्या, पण त्यातली कोणती निवडावी हे तिला समजेना. मग ती आईकडे गेली आणि आपल्या समोर म्हणजे तिला जी अडचण होती की कुठली कथा निवडावी, ही जी अडचण समस्या तिच्या पुढे आली होती, तिने ती आईला सांगितली. मग आईने तिला प्रत्येक कथेचा थोडक्यात सारांश एका पानावर लिहिण्यास सांगितला. मग आईने काय केलं की जे काही तिच्याकडे अडचण समोर आली होती की तिने सांगितलं की तिने ज्या कथा वाचलेल्या आहेत त्या कथेचा थोडक्यात सारांश, त्या कथेमध्ये काय सांगितलेलं आहे हे थोडक्यात एका पानावर लिहायला सांगितले. सोनालीला प्रथम हे काम सोपे वाटले, पण एक दोन कथानंतर पुढच्या कथेत काय आहे हे पटकन आठवेच ना. आणि मग हे सोनालीला प्रथम सगळ्या गोष्टी वाचलेल्या होत्या, कथा वाचलेल्या होत्या आणि त्यामुळे तिला असं वाटलं की हे काम सोपं आहे. मग एक दोन कथा लिहिल्यानंतर, कथांमधला सारांश लिहिल्यानंतर पुढच्या कथेत काय आहे हे तिला पटकन आठवेच ना. तिने आईला मी पुन्हा एकदा पुस्तक वाचते म्हणून सांगितले. खरे तर आज घरात आजी, आजोबा, बाबा, दादा, काकू, काका या साऱ्यांनाच सोनालीकडे पाहून नवल वाटत होते. आणि मग आता बघा, ज्या तिने आठ दहा कथा वाचलेल्या होत्या, एक दोन कथांचा जो सारांश आहे तो लिहिल्यानंतर तिला पुढचं आठवेच ना. मग तिने आईला असं सांगितलं की मी पुन्हा एकदा कथा ते पुस्तक आहे ते वाचते म्हणून सांगितले. आणि मग हे तिने स्वतःहून सांगितलं की मी अजून एकदा पुस्तक वाचते. खरे तर आज घरात आणि त्यांच्या घरामध्ये जे आजी, आजोबा, बाबा, दादा, काकू या काका या साऱ्यांनाच, या सगळ्यांनाच सोनालीकडे पाहून नवल वाटले, म्हणजे आश्चर्य वाटलं की त्यांना ही आज कसं काय म्हणजे असं वाचायला तयार झाले, हिला कशी आवड निर्माण झाली म्हणून त्यांना नवल वाटत होते. पुढचा परिच्छेद पहा. आता तिने एक पान घेतले, त्या पानावर कथेचे नाव आणि त्या कथेत काय सांगितले आहे ते थोडक्यात लिहिले. आणि मग तिने काय केलं, एक पान घेतलं आणि त्या पानावरती जी कथा वाचते त्या कथेचं नाव लिहिलं आणि त्या कथेमध्ये काय सांगितलेलं आहे ते थोडक्यात लिहिले. बघता बघता तिने पान भरले होते आणि ती पळतच आईकडे गेली आणि तिने आईला ते पान दाखवले. आणि मग ते तिनं लिहिलेलं पान जे आहे ते पळत पळत जाऊन आपल्या आईला ते दाखवले. आईला ते सारे पाहून तिचे खूप कौतुक वाटले. आणि मग हे जे लिहिलेलं पान होतं ते पाहून आईला तिचं खूप कौतुक वाटलं. आणि आईने तिचे घ तिचे घरातल्या साऱ्यांपुढे कौतुक केल्यामुळे तिच्या तिचा आनंद गगनात मावत नव्हता. आता जो आनंद गगनात न मावणे हा एक वाक्यप्रचार आहे. खूप आनंद होणे म्हणजे खूप खूप असा आनंद होणे. मग आता आईने घरातले जे सगळी त्यांची मंडळी होती, आजी आजोबा, बाबा, दादा, काकू, काका, त्यांच्या घरामधले जे सगळे सदस्य होते त्यांच्यापुढे तिने कौतुक केलं तिचं आणि त्यामुळं तिला खूप खूप आनंद झाला. आणि मग पुढचा परिच्छेद पहा. शाळेत गेल्यानंतर तिने आपण काल आईला काय आणि कशी मदत केली हे सांगितले आणि सोबत एक कथाही ऐकवली. आणि मग शाळेमध्ये गेली ती, गेल्यानंतर तिने काय केलं की काल म्हणजे घरामध्ये घरात आईला काल तिने काय मदत केली ते सांगितलं आणि सोबत जे काही तिने कथा वाचलेल्या होत्या त्या वाचलेल्या कथांमधून एक कथा ऐकवली. तिने आजपर्यंत कधीच अवांतर वाचन केले नव्हते. तिच्यातला हा आमूलाग्र बदल, आमूलाग्र या शब्दाचा अर्थ आहे की मोठ्या प्रमाणात, ओके, मोठ्या प्रमाणात जो बदल झाला होता तिच्या स्वभावामध्ये, म्हणजे तिचं काही जे वाचनामध्ये आवड निर्माण झाली होती ती सर्वांना आनंद देणारा होता. तिच्यामध्ये जो बदल झाला होता मोठ्या प्रमाणात, तो बदल सगळ्यांना आनंद देणारा होता. वर्गात प्रथम बाईने आईला मदत केली म्हणून अभिनंदन केले. आणि मग पहिल्यांदा गेल्या गेल्याच म्हणजे जे काही बाईने ते सगळी कथा वगैरे ऐकली, तिच्यामध्ये जो बद आमूलाग्र बदल झाला होता तो पाहून सर्वांना तर आनंद झालाच होता, पण वर्गामध्ये बाईने म्हणजे ज्या टीचर आहेत तिच्या, त्यांनी आईला मदत केली म्हणून अभिनंदन केलं तिचं. आणि नंतर तिने वर्गात एवढी छान गोष्ट सांगितली म्हणून कौतुकाने तिच्या पाठीवर शाबासकी दिली. आणि मग तिने एवढी सुंदर एवढी छान गोष्ट सांगितली म्हणून तिचं कौतुक कौतुक करत तिच्या पाठीवरून शाबासकी दिली, म्हणजे पाठीवर थाप देणे. सोनालीला आज खूप खूप आनंद झाला होता. तिने आता घरातल्या, शाळेच्या वाचनालयातल्या अनेक पुस्तकांचे वाचन करायचे ठरवले होते. आता हे सगळं कौतुक ऐकून तिला मिळालेली शाबासकी यामुळं तिला आता खूप खूप आनंद झाला होता. आणि मग आता ती तिच्या घरातल्यांनी सुद्धा तिचं कौतुक केलं, सगळ्यांनी शाळेमध्ये कौतुक केलं, त्यामुळे तिला खूप आनंद झाला होता. आणि मग आता त्या घ तिच्या घरामध्ये जी काही पुस्तकं होती त्या घरातल्या किंवा शाळेमध्ये जे वाचनालय असतं, लायब्ररी असते, तर त्या तशा वाचनालयामधून तिने अनेक पुस्तकांचे वाचन करायचं तिने ठरवले. आणि आईने सांगितल्याप्रमाणे तिने एक वही केली होती आणि त्यामध्ये ती आवडलेल्या ओळी किंवा एखादा प्रसंग लिहून ठेवत असे. आणि मग जसं की तिच्या आईने तिला सांगितलेलं होतं की जे काही वहीमध्ये एक वही करायची आणि त्याच्यामध्ये थोडक्यात लिहायचं त्या त्या कथेविषयी वगैरे, किंवा एखाद्या पुस्तकामधून काही ओळी आवडल्या असतील किंवा एखादा प्रसंग आवडला असेल तर तो त्यामध्ये लिहून ठेवत असे. सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी, प्रोत्साहन म्हणजे उत्तेजन देण्यासाठी, तुमच्या घरात पण बघा, तुमचा आता परीक्षेत पहिला क्रमांक आला, जसं की फायनल एक्झाम असते तेव्हा पहिला नंबर आला की घरामध्ये पण सगळे खुश होतात, बाबा तुमच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन येतात. म्हणजे प्रोत्साहन म्हणजे तुम्ही जो जे यश संपादन केलेलं असतं, जे काही गुण मिळवलेले असतात आणि त्याच्यामधून तुम्हाला आणखीन प्रेरणा मिळावी तुम्हाला, आणि तुमचं जे काही अभ्यासातलं असेल किंवा यश संपादन करण्यामधलं सातत्य टिकून राहावं म्हणून तुम्हाला प्रोत्साहनासाठी काहीतरी बक्षीस दिलं जातं. तसं इथं काय बघा की सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी बाबांनी म्हणजे तिच्या वडिलांनी तिच्या वाढदिवसाला, तिचा जो जे काही बड्डे अस होता तेव्हा एक एक छानसे पुस्तक तिला भेट दिले. आणि मग ते तिच्या वाढदिवसाला तिच्या बाबांनी एक छानसं पुस्तक तिला भेट दिले आणि सोबत तिच्या वर्गातील साऱ्याच मुलामुलींना एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिले. मग तर बड्डेला ज्यावेळेस आपण सा बड्डे सेलिब्रेशन करतो त्यावेळेस स्वीट्स वगैरे देतो आपण, खाऊ असतो किंवा काही स्नॅक्स वगैरे असतात, त्याची आपण अगदी मजा लुटत असतो, सगळे डान्स वगैरे करत असतो, छान सेलिब्रेशन असतं. मग इथं तिच्या बड्डेला, तिच्या वाढदिवसाला, सोनालीच्या वाढदिवसाला तिच्या बाबांनी तिच्यासाठी एक छानसं पुस्तक तिला भेट दिलं आणि सोबतच तिच्या वर्गातले जे काही मित्रमैत्रिणी तिच्याकडं आले होते मुलामुलींना त्यांनी एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिले, जेणेकरून सोनालीला जशी पुस्तक वाचनाची, अवांतर वाचनाची आवड निर्माण झाली तसं तिच्या शाळेतल्या मुलामुलींनासुद्धा आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांनी सगळ्यांना एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिले. सोनालीला आता पुस्तक वाचत जा असे म्ह सांगण्याची गरजच उरली नव्हती. मग आता इथं म्हणतायत की सोनालीला आता पुस्तक वाचत जा असं आधी तिला त्याच्यामध्ये आवड नव्हती, पुस्तक वाचायला आवडत नव्हतं, त्याच्यामुळे ती वाचत नव्हती. आईला अनेक प्रयत्न करावे लागत असत, परंतु आता इथं सोनालीला पुस्तक वाचत जा असं सांगण्याची गरजच उरली नव्हती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या शाळेतली जी पाठ्यपुस्तकं आहेत ती तर तुम्हाला वाचायचीच आहेत, वाचावं लागणार आहे आणि तुम्ही वाचता, आणि त्याचबरोबर तुम्ही देखील दररोज एक ते दोन पान अवांतर वाचनाच्या पुस्तकामधली वाचली पाहिजेत आणि तुम्ही तुमचं जे वाचन आहे ते सातत्याने टिकवून ठेवलं पाहिजे आणि तुम्हालाही सोनालीसारखं वाचनामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि तुम्हालाही तुमच्या घरामध्ये कोणी पुस्तक वाचत जा असे सांगण्याची गरज उरायला नको, तर तुम्हाला तुम्ही ते आवडीनं पुस्तकं वाचली पाहिजेत. बरं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा पाठ आवडला आहे, आवडला असेलच. ओके, धन्यवाद.